अहमदनगर जिल्ह्याच्या राजकारणात थोरात विरुद्ध विखे पाटील हा संघर्ष कायमच चर्चेचा विषय ठरलाय. विखे पाटील घराणं काँग्रेस पक्षात असताना सुरू झालेला हा संघर्ष दिवसेंदिवस वाढतच आहे. अशातच आता हा संघर्ष दोन्ही घराण्याच्या पुढच्या पिढीत देखील होण्याची शक्यता आहे आणि त्याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे. अहमदनगर जिल्ह्यात सामाजिकरित्या असो किंवा राजकीयरित्या विखे पाटलांचं इथं कायम वर्चस्व राहिलेलं आहे. जिल्ह्यात अनेक असे नेते आहेत ज्यांचं राजकारण हे मुळातच विखे पाटलांना विरोध करून उभं ठाकलंय. मग यात कोल्हे, थोरात, गडाख अशी काही नेते मंडळी आहेत. यांनी विखे पाटलांचा पारंपरिकरित्या विरोधच केलाय. याला आणखी एक बाजू शरद पवारांची आहे. ज्यावेळी बाळासाहेब विखे पाटील राजकारणात सक्रिय होते तेव्हा त्यांच्यात आणि पवारांमध्ये संघर्ष होता. सध्या जे विखेंचे विरोधक नगरच्या राजकारणात आहेत त्यांना कुठेतरी ताकद देण्याचं काम हे शरद पवारांनी त्या काळी केलं होतं. यात काँग्रेसचे दिग्गज नेते बाळासाहेब थोरात देखील होते, जे एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून Sangamner Vidhansabha मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. या काळात त्यांनी आपला विखे विरोध हा कायम ठेवलाय. तर विखे पाटील घराण्याने देखील वेळोवेळी त्यांना कोंडीत अडकवण्याचा प्रयत्न सुरूच ठेवलाय. बाळासाहेब विखे पाटलांनंतर त्यांचा मुलगा राधाकृष्ण विखे पाटलांसोबत देखील बाळासाहेब थोरात यांचे खटके वारंवार उडतच राहिलेत. अशातच आता नगर दक्षिणमधून लोकसभेला पराभूत झालेले सुजय vikhe patil हे विधानसभेच्या मैदानात उतरणार आहेत. यासाठी त्यांनी आपला मोर्चा संगमनेर मतदारसंघाकडे वळवला आहे. sujay vikhe patil यांनी पत्रकार परिषद घेत याबाबतची माहिती दिली आहे. तर बाळासाहेब थोरात यांची कन्या जयश्री थोरात देखील संगमनेरमधून लढणार असल्याची चर्चा आहे. काही दिवसांपूर्वीच जयश्री यांची संगमनेर तालुका युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती. तसंच लोकसभेत त्याच्यावर प्रचाराची जबाबदारी देखील देण्यात आली होती. आता जयश्री यांचं सोशल मीडिया जर पाहिलं तर आपल्याला लक्षात येतं की त्यांनी मतदारसंघात दौरे, भेटीगाठी घेणं सुरू केलंय. त्या सामाजिक कार्यात देखील मोठ्या प्रमाणात सहभागी होताना आपल्याला दिसतायत. अशातच आता कयास लावला जातोय की बाळासाहेब थोरात हे सिन्नरमधून लढतील तर संगमनेरची जागा ते जयश्री यांच्यासाठी सोडणार आहेत. मात्र सुजय विखे यांनी इथून दावा केल्यामुळे थोरात घराण्याची डोकेदुखी वाढली आहे. विखे पाटील घराण्याचं संस्थात्मक दृष्टीनं संगमनेरमध्ये मोठं जाळं आहे, त्यामुळे याचा फायदा विखे यांना होण्याची शक्यता आहे, जी थोरातांसाठी निगेटिव्हमध्ये जाणारी बाब आहे. तसंच मंत्री असलेले राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील वर्षभरापासून संगमनेरमध्ये आपला हस्तक्षेप वाढवलाय. त्यांनी थोरातांच्या जवळच्या माणसांना वेठीस धरण्यास सुरुवात केली आहे, ज्यामुळे थोरातांची पंचायत झाली आहे. त्यामुळे विखे थोरात संघर्ष जोर धरत आहे आणि कुठेतरी सुजय विखे आणि जयश्री थोरात यांच्या माध्यमातून तो पुढच्या पिढीत देखील जोरात असणार आहे. असो, एकंदरीत तुम्हाला या संघर्षाबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला Subscribe करा.